का देखील होते कशा पद्धतीनं महायुती म्हणून आता सामोरं जाणार आपल्याला माहिती की ज्या दिवशी आमची युतीची गोष्ट झाली त्या दिवशी आपण सर्व उमेदवारांना आपण कशा प्रकारे प्रचार करावा या विषयीच्या सूचना आम्ही दिलेल्या होत्या आज सुद्धा प्रचाराचं नियोजन कसं करावं आणि चौदा उमेदवारांनी एकत्र घडून मतदारांना कशा पद्धतीनं आपली काय काम करणार आहोत लोकांच्या काय अपेक्षा आहेत याबद्दलचं सगळ्या मतदारांनी घराघरात जाऊन उमेदवारांनी आता सांगावं असं एक नियोजन आहे दुसरं सभेचं नियोजन वाटते मुख्यमंत्री जुनी उपमुख्यमंत्री येणार आहेत त्यांच्याही सभा होणार आहेत आणि अने आता अनेक आहेत त्यामुळं निवडणुका कशा लढायच्या आणि कशा जिंकायच्या याचं चांगलं ज्ञान तिन्ही पक्षाच्या उमेदवारांना आणि नेते मंडळींना आहे मला वाटतं या अनुभवाच्या जोरावर की महायुती कोणत्याही प्रती प्रचंड मताने विजयी होईल आणि या महानगरपालिकेवर युतीचा घेतल्या पाहिजे अपक्ष अपक्ष म्हणून अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत बंडखोरी झाल्याचं दिसतंय काही यश आलं आहे का बंडखोरी आता या मिटिंगनंतर कुठं कुठे ही परिस्थिती आहे ती मी आज मुंबईवरून आलो त्याचा आपण अंदाज घेऊन ते उमेदवार त्या पक्षाची आपले पद घेण्यासाठी प्रयत्न करतील एकूणच आता मुख्यमंत्रीसुद्धा या प्रचारादरम्यान कोल्हापूरमध्ये येतील अजितदादा किंवा अन्य कोणी नेते येणार आहेत काय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येतील दुसरीकडे आपण बघतोय की काँग्रेसकडून काँग्रेस आणि ठाकरे गटाची युती तर झालेली आहे मात्र युती झाल्यानंतर देखील ठाकरे गटाचे पदाधिकारी काँग्रेसवर विशेषतः तुमच्या मित्रांवर आरोप करताना बघायला आहेत हे माझ्या मित्राचं वैशिष्ट्य साहेब आपल्या राज्यामध्ये आपण राष्ट्रवादीसोबत जनसुराज्य आपल्या महापालिकेत एकत्र होता मात्र आता महायुतीतीलच घटक पक्ष दुसरं पॅनल करत आहेत जनसभाजी पक्ष हा भाजपचा एक घटक पक्ष आहे तसं भारतीय जनता पक्षाची जनसभाची काय चर्चा झाली याची काय मला माहिती नाही कारण या त्या विधिमंडळामध्ये त्यांनी पाठिंबा दिलेला होता ते एक सहयोगी सदस्य म्हणून आज भारतीय जनता पक्षाचे काम करत आहे आता त्यांनी कोणता प्रस्ताव दिला काय झाली याची चर्चा माझ्याशी काही त्यांची झालेली नाही राज्य राज्य पातळीवर जर बघितलं तर अजितदादा दादाकडून पुण्यामध्ये विशेषतः जी तिकीट दिले गेले किंवा इथे फॉर्म दिले गेले विशेषतः गुंडांना तिकीट दिली गेले अशा पद्धतीचा आरोप होतोय ट्रोलिंग केलं जाते दादा मला वाटतं गुंडांना तिकीट दिलं तर मी काय ऐकलं नाही पण घरातल्या महिलांना तिकीट दिलेलं आहे आता जर महिला सक्षम असतील आता त्यांच्यावर काय आरोप झालेले आहेत फक्त त्यांना अजून काही भारता सिद्ध झालेला नाही पण त्या अशा काळामध्ये एखाद्या महिलेचा सन्मान करायला तर ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की छोटी की, की उमेदवार म्हणून त्या पुढे आलेल्या आहेत अजून त्या काय पुन्हा त्याचं सिद्ध झालेलं नाही त्यामुळं आरोप असणं आणि गुन्हा सिद्ध होणं ह्याचा फार मोठा फरक आहे राजकारणातला मेकर सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर बाजी पलटवणारा गेम चेंजर पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर पहा फक्त लाईव्ह मराठीवर